नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड पोलीस दलातील एक पोलीस अधिकारी व एक पोलीस अंमलदार यांना राष्ट्रपती पदक. नांदेड पोलीस दलातील दोन पोलीस अधिकारी, पोलीस उपनिरीक्षक श्री संजय अंबादास जोशी, नेमणूक पोलीस नियंत्रण कक्ष, नांदेड व पोलीस हेड कॉन्स्टेबल 709 दिलीप भोजूसिंग राठोड, नेमणूक पोलीस स्टेशन भाग्यनगर, नांदेड यांना त्यांच्या उत्कृष्ट सेवेबद्दल महामहिम राष्ट्रपती भारत सरकार यांच्या राष्ट्रपती पदक जाहीर झाले आहे. पोलीस उपनिरीक्षक श्री संजय अंबादास जोशी पोलीस नियंत्रण कक्ष, नांदेड येथील रहिवासी असून महाराष्ट्र पोलीस दलात दिनांक 3/5/1991 रोजी पोलीस अंमलदार म्हणून सेवेत हजर झाले. त्यांनी तामसा, कंधार, भाग्यनगर, एसीबी, पीसीआर, पीसीडब्ल्यूसी, सध्या नियंत्रण कक्ष येथे पोलीस उपनिरीक्षक म्हणून कर्तव्यावर हजर आहेत. त्यांच्या सेवा काळात त्यांना आजपर्यंत एकूण 220 बक्षिसे असून 1 मे 2021 रोजी डीजी एन सिंघानिया हे पदक मिळाले आहे. पोलीस हेड कॉन्स्टेबल 709 दिलीप भोजूसिंग राठोड, पोलीस स्टेशन भाग्यनगर, नांदेड हे मूळचे मौजे किन्हाळा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील रहिवासी असून महाराष्ट्र पोलीस दलात दिनांक 22/8/1996 रोजी पोलीस अंमलदार म्हणून सेवेत हजर झाले. त्यांनी पोलीस स्टेशन तामसा, नांदेड ग्रामीण, अर्धापूर, शिवाजीनगर व सध्या भाग्यनगर या ठिकाणी कामकाज केले असून कंधार येथील मोका तपासात मदत, पोलीस स्टेशन धर्माबाद येथील बॉम्ब ब्लास्ट तपासात मदत केली. तसेच उत्कृष्टरित्या तपास व चांगल्या प्रकारे कर्तव्य बजावले आहे. त्यांच्या सेवा काळात त्यांना आजपर्यंत एकूण 813 बक्षिसे व 11 प्रशस्तीपत्रे मिळाले असून 1 मे 2016 रोजी डीजी इन्सिग्निया हे पदक मिळाले आहे. माननीय अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, नांदेड यांनी पोलीस उपनिरीक्षक श्री संजय अंबादास जोशी, पोलीस नियंत्रण कक्ष, नांदेड व पोलीस हेड कॉन्स्टेबल 709 दिलीप भोजसिंग राठोड, पोलीस स्टेशन भाग्यनगर, नांदेड यांना शुभेच्छा दिल्या आहेत.